स्पष्ट बोलणारी, मंगळाची ऊर्जा घेऊन काम करणारी, त्याचबरोबर तडकाफडकी निकाल लावून मोकळे होणारी लोकं असतात मेष राशीची. याच मेष राशीच्या लोकांच्या आयुष्यामध्ये जून महिन्यामध्ये काय काय घडणार आहे ते आता आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी 80% लोक अशी आहेत जे आमचे व्हिडिओ नियमित ऐकतात, पण त्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, तर तसं करू नका, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आता वळूया मेष राशीकडे. मेष रास तशी स्वभावाने तापट आहे, कारण मेष राशीचा स्वामी मंगळ आहे. तसं तर मेष राशीची लोकं स्वतःचं काम अगदी व्यवस्थित करण्यावर भर देतात. त्यांना कुठलंही काम तुम्ही दिलं तरी परफेक्ट करण्याचा प्रयत्न ते नक्कीच करतात. शिस्तप्रिय असतात, त्यांना हलगर्जीपणा अजिबात चालत नाही. फक्त यांच्या अति घाई आणि तडकाफडकी निर्णय घेणं या गोष्टी कधीकधी यांना जरा महागात पडतात. म्हणजे याचे जसे फायदे आहेत तसे तोटे सुद्धा असतात. आता याच राशीसाठी, मेष राशीसाठी जून महिन्यामध्ये काय काय घडणार आहे? अर्थात जून महिना जरा चढ उतारांनी भरलेला असणार आहे. काही चांगल्या गोष्टी घडणार आहेत, काही मनाविरुद्ध गोष्टी घडणार आहेत. दोन्हीसाठी आपण तयार असायला हवं, नाही का? चला आता बघूया की नक्की जून महिन्यामध्ये काय काय घडणार आहे. चांगली गोष्ट म्हणजे तुमचा धनसंचय होणार आहे. आधी पैशाबद्दल बोलूया, कारण तो महत्त्वाचा मुद्दा आहे, नाही का? तर जून महिन्यामध्ये मेष राशीसाठी चांगलं ग्रहमान आहे. त्यांचा धनसंचय त्यामुळे होणार आहे, बँक बॅलन्स वाढणार आहे. इतकंच नाही तर त्यांच्या नोकरी व्यवसायात सुद्धा त्यांना प्रगती होताना दिसणार आहे. अनेक प्रकारच्या चांगल्या बातम्या तुम्हाला मिळू शकतात. त्याचबरोबर मेष राशीच्या लोकांची जी अपूर्ण कामं आहेत, जी खूप दिवसांपासून पूर्ण करण्याच्या तुम्ही विचारात आहात किंवा त्या कामांमध्ये अडथळे येत आहेत, अशी कामंसुद्धा यंदा जून महिन्यात मार्गी लागण्याची पूर्ण शक्यता आहे. थोडक्यात काय तर तुमच्या ज्या काही योजना आहेत त्या यशस्वी होण्याचा हा काळ आहे. तुमचा आत्मविश्वास सुद्धा त्यामुळे या महिन्यामध्ये वाढलेला दिसेल. मघाशी म्हटलं तसं करिअर आणि बिझनेसमध्ये नक्कीच चांगली बातमी मिळू शकते. त्याचबरोबर जून महिन्यामध्ये मेष राशीच्या लोकांचा मानसन्मान वाढण्याचे योग, प्रसंग जुळून येतील. या काळामध्ये तुम्हाला तुमच्या जीवनात काही महत्त्वपूर्ण निर्णय घ्यावे लागू शकतात, ज्यासाठी तुम्हाला आधीपासूनच तयार व्हावे लागेल, कारण निर्णय सोपे नसतील. त्याचबरोबर तुमच्या विदेश यात्रेचे प्रबळ योग सुद्धा आहेत. जर तुम्हाला परदेशात जायची इच्छा असेल, त्यासाठी तुम्ही खूप दिवसांपासून प्रयत्न करत असाल तर तुमचे प्रयत्न चालू ठेवा. योग चांगले आहेत, जुळून येऊ शकतात. या महिन्यात तुमचे खर्च सुद्धा वाढणार आहेत. म्हणजे जरी तुमचा धनसंचय होणार आहे तरी खर्चांकडेही लक्ष देण्याची गरज आहे. तुमच्या घरातल्या वातावरणाबद्दल बोलायचं तर उत्साहाचं आणि उत्सवाचं वातावरण असेल, कारण घरात एखादं कार्य होऊ शकतं ज्यामुळे कुटुंबातील सगळ्या व्यक्ती एकत्र येण्याची शक्यता आहे.
पण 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 महत्त्वाचा मुद्दा हा आहे की मेष राशीच्या लोकांना जो नेहमी सल्ला दिला जातो त्या सल्ल्याचं या महिन्यामध्ये तर मेष राशीच्या लोकांनी काटेकोर पालन करायचं आणि तो सल्ला म्हणजे रागावर नियंत्रण ठेवा. मेष राशीच्या लोकांचा स्वभाव प्रचंड तापट असतो. एकदा त्यांना राग आला की रागाच्या भरात ते काय करतील सांगताच येत नाही. नंतर त्यांना त्या गोष्टीचं कितीही वाईट वाटलं तरी त्याचा उपयोग नसतो. आणि खास करून June 2024 या महिन्यामध्ये मेष राशीच्या लोकांनी स्वतःच्या रागावर नियंत्रण ठेवायचं आहे. कारण जर तुम्ही रागावर नियंत्रण ठेवू शकला नाही तर त्याचे परिणाम विपरीत होतील, जे तुम्हालाच भोगायला लागतील. वैवाहिक जीवनात सुद्धा काहीसा तणाव तुमच्या राग प्रकरणामुळे वाढू शकतो. म्हणूनच थोडा संयम ठेवण्याचा सल्ला तुम्हाला दिला जातोय. बाकी तुम्ही जे काही कार्य करता आहात, म्हणजे तुमचं जे काही करिअर आहे, जे काही तुमचं काम करण्याचं क्षेत्र आहे, त्या क्षेत्रामध्ये तुम्ही जी उत्तम मेहनत घेता आहात त्याची उत्तम प्रतीची फळं तुम्हाला या महिन्यात मिळणार आहेत. म्हणजे आत्तापर्यंत जेवढे कष्ट तुम्ही घेतले आहेत त्या कष्टांचं चीज झालं असा अनुभव तुम्हाला या महिन्यामध्ये येऊ शकतो. व्यवसाय करणाऱ्या जातकांना सुद्धा उत्तम लाभ आणि व्यवसायात वृद्धी बघायला मिळेल. आरोग्याकडे मात्र लक्ष देण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनाही मेहनत करावी लागेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मेष राशीच्या लोकांचा स्वभाव असतो कुठल्याही गोष्टीचा निर्णय पटकन घ्यायचा. खूप घोळत एखादी गोष्ट बसायचं नाही किंवा एखाद्या गोष्टीवर खूप जास्त विचार न करत बसता तडकाफडकी निर्णय घेणं. तसं तर ही गोष्ट चांगली आहे, पण कुठल्याही गोष्टीचा निर्णय घेण्याआधी त्या गोष्टीशी संबंधित जे तज्ज्ञ आहेत किंवा त्या गोष्टीशी संबंधित ज्यांना ज्ञान आहे अशा व्यक्तींचा सल्ला तुम्ही अवश्य घ्या आणि मग तुमचा निर्णय घ्या, ज्याने तुम्हाला निश्चितच फायदा होईल. मेष राशीच्या लोकांची आणखीन एक समस्या असते ती म्हणजे ही लोकं समोरच्यासाठी भरपूर करतात. ज्यांना आपलं मानतात त्यांच्यासाठी ही उभी राहतात, पण पण बोलून घालवतात. तुम्ही एखाद्यासाठी जर करत आहात तर तुमच्या बोलण्यावरही संयम ठेवा, नाहीतर लोकं फक्त तुम्ही काय बोललात हेच लक्षात ठेवतात, तुम्ही त्यांच्यासाठी काय केलं हे लक्षात ठेवत नाहीत. म्हणून तुम्ही जर समोरच्यासाठी करत आहात तर बोलून घालवू नका. हुशारीने बोलून तुम्ही त्यांना फक्त जाणीव करून देऊ शकता की तुम्ही त्यांच्यासाठी कष्ट घेत आहात. पण तुमच्या फटकळ बोलण्यामुळे समोरच्याच्या मनामध्ये तुमच्याबद्दल राग निर्माण होईल किंवा द्वेष निर्माण होईल अशा गोष्टी नक्कीच करू नका. त्यामुळे तुम्ही घेत असलेले कष्ट वाया जातात. बाकी या संपूर्ण व्हिडिओमधून तीन गोष्टी तुमच्या लक्षात आल्याच असतील की मेष राशीच्या जीवनामध्ये जून महिन्यात काय घडणार आहे. तर तुमचा धनसंचय होणार आहे, जी तुमच्यासाठी चांगली बातमी आहे. तुमच्या घरात एखादं कार्य ठरू शकतं, ही सुद्धा चांगली बातमी आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला परदेशात जाण्याची इच्छा असेल तर त्या दृष्टीने सुद्धा चांगले योग आहेत. मान सन्मान तुमचा वाढू शकतो, तुम्ही घेतलेल्या मेहनतीला तुम्हाला फळ मिळू शकतं. या अनेक चांगल्या गोष्टी या जून महिन्यामध्ये तुमच्यासाठी होणार आहेत.
तेव्हा फक्त तुम्हाला रागावर नियंत्रण मिळवायचंय आणि बोलताना विचार करायचा आहे. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.